नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपला व्हिडिओ चहाचा असणार आहे. अगदी छोटी छोटी स्ट्रीक, कोरा चहाची स्ट्रीक मी ब सांगणार आहे इथं. आणि ही स्ट्रीक जर बघितली तुम्ही, करून बघितली ना, नक्की मस्त चहा लागतो. दुध दुधाचा चहा विसरणार तुम्ही, इतका छान चहा लागतो कोरा. अशा पद्धतीनं जर बनवला तर. हे बघा, इथं आपण कडुलिंबूची पान घेतली आहे. ज्याला माहीत असेल त्यांना माहीत असेल, पण ज्यांना नाही माहीत त्यां त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. अगदी मस्त लागते. गावामध्ये, खेड्यामध्ये अशा अशाच पद्धतीने चहा बनतो. आम्ही पण असाच पितो चहा, कधी कधी दुधात असतो. आणि आपण चहा बनवायला घेतला ना, तर आधी तर चहापत्ती कमी टाकायची, नंतर आपण कडुलिंबाची पाने टाकणार आहात ना, तेव्हा जास्त उकळू द्यायचे त्याला, तेव्हा गोड लागते चहा आणि स्वादिष्ट बनतो चहा. आणि साखर थोडी जास्त टाकायची कोरा चहा म्हटल्यानंतर. दुधाच्या चहामध्ये आपण जास्त गोड बनवत नाही चहा, पण कोरा चहा असेल तर थोडा गोड चांगला लागतो नाही का. आणि थोडी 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 उकळी यायला लागली ना, मग नंतर कडुलिंबाची पानं टाकून द्यायची. आणि तोडून किंवा असं असं करून टाकायची नाही, अख्खीच्या अख्खी टाकायची पानं, तेव्हा मस्त चहा लागतो. जशी आपण तोडून आणली झाडावरनं तशीच टाकायची, त्याला तोडायची नाही. आणि दोन तीन मिनटं अशी उकळी येऊ द्यायची चहाची, नंतरच कपमध्ये काढायचा चहा, तेव्हा चांगला चहा बनतो आपला. आणि एकदा नक्की बनवा, ट्राय करा. आणि आपला चहा बनला आहे, हे बघा मस्त असं बनला आहे आपला चहा. एकदा नक्की ट्राय करा आणि नंतर सांगा कमेंट करून की कसा बनला, कसा लागतो इथे. आणि आम्ही तर जास्त करून असाच चहा पितो, आम्हाला आवडतो बी आणि आपल्या शरीरासाठी चांगला पण असतो असा चहा. आपला चहा रेडी आहे इथं बघा. आणि अभिच्या पप्पांसोबत बसून मस्त असा एन्जॉय केली चहा. संध्याकाळचा चहा आहे. चला तुम्ही पण ट्राय करा एकदा, नंतर मला कमेंट करा की कसा लागला चहा. तर मस्त एन्जॉय केला, मस्त लागला होता, छान बनला चहा, वाटत नव्हतं मीच बनवला. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.